स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वृंदावन कॉलनीत गॅस गिझरच्या भीषण स्फोटात जखमी झालेल्या वृद्ध दाम्पत्यापैकी अण्णासाहेब आप्पा अंदरघिसगे वय 75 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी मनीषा यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. सांगली नाका परिसरातल्या वृंदावन कॉलनी इथं अंदरघिसगे कुटुंब राहत होतं. दुमजली इमारतीत खालच्या मजल्यावर अण्णासाहेब आणि त्यांची पत्नी, तर दुसऱ्या मजल्यावर त्यांचा मुलगा, पत्नी आणि दोन मुलं राहतात. गुरुवारी पहाटेच्या सुमाराला गॅस गळती होऊन मोठा स्फोट झाला. या स्फोटात संपूर्ण घराला भेगा पडल्या, तर शेजारील यंत्रमाग कारखान्यातील पत्रे आणि भिंती पडल्या. यासह घरातील प्रापंचिक साहित्य आणि स्फोटातील इतर नुकसान असं एकूण 8 ते 10 लाख रुपयांचं नुकसान झालं होतं. दरम्यान अण्णासाहेब आणि त्यांची पत्नी यांना इचलकरंजी इथल्या इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. तिथं प्राथमिक उपचार करून दोघांनाही सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. गुरुवारी मध्यरात्री उपचारादरम्यान अण्णासाहेब यांचा मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी मनीषा यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.